पारनेर नगर विधानसभा मतदारसंघाचे महायुतीचे अधिकृत उमेदवार काशिनाथ दाते सर यांचा पारनेर तालुका प्रचार दौरा मोठ्या उत्साहात सुरू आहे. दरम्यान त्यांना तालुक्यामध्ये मोठा प्रतिसाद देखील मिळतोय, याचा त्यांना नक्कीच फायदा होणार आहे. पारनेर तालुक्यातील पावळ, अळकुटी, म्हस्केवाडी, शिरापूर, राळेगण, थेरपाळ, वडनेर बुद्रुक आदी परिसरामधील गावांमध्ये महायुतीचे उमेदवार काशिनाथ दाते यांचा वाढता प्रतिसाद आगामी काळामध्ये पारनेर तालुक्याच्या राजकारणामध्ये मोठा फेरबदल करण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. काशिनाथ दाते सर यांच्या गावभेट प्रचार यावेळी माजी जिल्हा परिषद सभापती मधुकर उचाळे तसेच जिल्हा अध्यक्ष अशोक सावंत, प्रशांत गायकवाड, सचिन पाटील वराळ तसेच वसंतराव चेडे, भास्कर उचाळे, दिनेशराव बाबर, लहू भालेकर, अशोक चेडे, संग्राम पावडे तसेच शहाजी कवडे, कापसे सर आदी मान्यवर प्रमुख उपस्थित होते. यापूर्वी तालुक्यामध्ये विकासाच्या मुद्द्यावरती राजकारण व्हायचं, निवडणुका होत होत्या, परंतु मागील पाच वर्षांपासून तालुक्यामध्ये हा मुद्दा मागे पडून प्रसिद्धीवरती निवडणूक झाली आणि त्याला आपण भुललो आणि निवडणुकीचा निकाल वेगळाच लागला. त्यापूर्वी नेतृत्वानं गावाच्या राजकारणामध्ये कधी भाग घेतला नाही, गटतट पाडले नाहीत. जो विरोधात जाईल त्याला त्रास देण्याची भूमिका घेतली गेली आणि हा त्रास भविष्यामध्ये होऊ नये यासाठी आपण परिवर्तन केलं पाहिजे. खासदारकीच्या निवडणुकीमध्ये विखे पाटलांवरती घराणेशाहीचा आरोप करत होते आणि आता यांनी स्वतःच घराणेशाही सुरू केली आहे, म्हणून मी ही परिवर्तनाची लढाई सुरू केली आहे. मला विश्वास आहे या परिवर्तनाच्या लढाईत तुम्ही माझ्या बरोबरीनं, निष्ठेनं, निर्धारानं राहणार आहात. भविष्यामध्ये आपणाला कुठलाही त्रास होणार नाही याची ग्वाही मी सर्वांना देतो. हे सर्व संपवायचं आहे ते दोन हात करून नाही तर ते संपवण्याचा मार्ग आहे. तुम्ही परिवर्तन करा, हे सर्व जागेवर येईल. आणि यापूर्वीच्या नेतृत्वानं जो तालुक्यामध्ये आदर्श घालून दिला आहे त्याप्रमाणे आपण तालुका पुन्हा फुले, शाहू, आंबेडकर, सेनापती बापट, अण्णा हजारे यांच्या विचारावरती आणण्याची जबाबदारी घेऊ, असे यावेळी काशिनाथ दाते सर यांनी म्हटलंय. विनोद गायकवाड, सी चोवीस तास, पारनेर.